नमस्कार, मुसाफिरमध्ये मी प्रसाद तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. काही माणसांचं अस्तित्व म्हणजे लढ्याचा आवाज, ज्यांचा शब्द फक्त आवाज नाही तर कृतिशीलतेची आच आहे, ज्यांचं शिक्षण, कामगारांचे हक्क आणि सामाजिक चळवळीमध्ये सर्वात मोठा सहभाग आहे. आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत की ज्यांनी नामांतराच्या चळवळीपासून ते अगदी आत्ताच्या राजकारणापर्यंतचा जो प्रवास आहे तो प्रवास त्यांनी पार केलेला आहे. स्वागत करूया सिद्धार्थ सत्वधीर यांचं. सर, तुमचं मनापासून स्वागत आहे मुसाफिरमध्ये.
धन्यवाद सर.
म्हणजे नामांतराच्या चळवळीपासून ते आत्ता अगदी राजकीय प्रवास, या प्रवासाबद्दल काय सांगाल?
माझं शिक्षण झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज वडाळा येथं पदवीपर्यंतचं. आणि सुरुवातीपासून माझे वडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या समता सैनिक दलात अधिकारी होते. त्यामुळे वडिलांचा प्रभाव होताच माझ्यावरती. आणि असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पहिला पुतळा कुपरेज येथे उभारला गेला, त्या कुपरेज येथील पुतळ्याच्या उद्घाटनाच्या दिवशी मी माझ्या आईच्या गर्भात होतो. तेव्हापासून माझ्या वडिलांचे जे संस्कार झाले त्यामध्ये आम्ही झोपडपट्टीत राहायचो, जिथून आता तुम्ही आलात ना एलफिन्स्टनवरून, ती बाबासाहेब आंबेडकर राहिलेली डबक चाळ पहिली इतिहासातली, तिथे चळवळ उभी केली. आणि मी माझ्या वयाच्या 13व्या वर्षी, म्हणजे पुढच्या वर्षी त्याला 50 वर्ष होतील, 1976 साली तिथल्या विभागातल्या गोरगरीब रहिवाशांचं पैसे आम्ही बँकेत जमा करायचो. वडिलांमुळे सामाजिक, धार्मिक, राजकीय चळवळीत ओढला गेलो. त्यातही जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की माझं जे शिक्षण आहे ते Doctor Babasaheb Ambedkar College of Commerce त्यावेळचं तिथे झालं. आणि तिथे मला प्रवेश दिला तो दलित पॅन्थरचे अध्यक्ष प्राध्यापक अरुण कांबळे सरांनी, त्यामुळे त्यांच्याबरोबर राहिलो. आणि राजकीय म्हणाल तर माझ्या वडिलांनी प्राध्यापक डॉक्टर RD Bhandare साहेबांच्या बरोबर काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे आज 50 वर्ष होतील, 1975 साली मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या टिळक भवनच्या कार्यालयात प्रवेश केला. असा प्रवास सुरू झाला.
नामांतराची चळवळ एक शिक्षण म्हणून बघितलं पाहिजे की मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठीची उभारलेली एक चळवळ होती?
सर, नामांतराच्या चळवळीमध्ये अनेक पैलू आहेत. त्यामधील एक पैलू असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव का द्या, आणि ती चळवळ त्यावेळी अक्षरशः जातीकडे गेली. दलित पददलित कुटुंबियांची अक्षरशः घरं उद्ध्वस्त केली. त्या ठिकाणी अनेकांचे बळी गेले, अनेक जण शहीद झाले. वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावं यासाठीची पार्श्वभूमी फार वेगळी आहे. मराठवाड्यासारख्या मागास भागामध्ये मिलिंद कॉलेजची स्थापना करून शैक्षणिक चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी चालू केली आणि म्हणून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं असा ठराव 1978 साली विधिमंडळाच्या दोन्हीही सभागृहांमध्ये पारित झाला होता.
नव्या पिढीला या चळवळीचा खरा अर्थ समजला आहे की नाही समजला?
सर, नव्या पिढीमध्ये आता सध्या धर्मांधतेचं विष पेरलं जातंय असं मला नाईलाजास्तव सांगावं लागतंय. धर्माच्या नावाने लवकरात लवकर तरुणाईला पेटवता येतं. तो जो तरुण आहे तो मला रोजगार द्या, मला शिक्षण द्या. आता तुम्ही आलात, एलफिन्स्टनवरून आलात, त्या ठिकाणी फुटपाथवरती लोक किती आहेत, मग त्या लोकांना शिक्षण नाही, वस्ती नाही, डोक्यावर छप्पर नाही. अशा वेळी त्या चळवळीकडे न पाहता तरुण वर्ग सहजासहजी धार्मिकतेच्या वाटेला चाललेला आहे, हे मला दुर्दैवाने म्हणावं लागतं.
मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी आता अडचणी आहेत की संपले?
परवा तुम्ही संजय शिरसाट जे समाज कल्याण खात्याचे मंत्री आहेत त्यांचं बाईट पाहिलं असेल. ते स्वतः सांगतायत की आमच्या खात्याचा निधी दुसरीकडे वळविला गेला. मागासवर्गीय समाजातील घटक जे आहेत, अनेक घटक आहेत, अनेक म्हणजे तुम्ही विचारही करू शकणार नाहीत की मागासवर्गीयांमध्ये SC, ST, DTNT, VJNT, SBC, OBC हा जो वर्ग आहे तो जवळपास 85% आहे आणि त्यांच्यासाठी शैक्षणिक, आर्थिक सोयी सुविधा संविधानामध्ये नमूद आहेत, परंतु त्या अंमलात येत नाहीत आणि त्यांचा निधी दुसरीकडेच वळविला जातो, हे वास्तव आहे.
सर्वसामान्य मुलांना, मागासवर्गीय मुलांना शिक्षण मिळावे यासाठी एक तुम्ही चळवळच उभी केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
निव्वळ मागासवर्गीय मुलांना नाही तर जे गरजवंत आहेत, मग ते कोणत्याही जाती पंथाचे असू द्या त्यांच्यासाठी. कारण मी स्वतःवरून उदाहरण देतो की माझी जी प्रगती झालेली आहे ती शिक्षणामुळे झाली, म्हणून इतरांची देखील प्रगती व्हावी यासाठी मी त्यांना प्रत्येक वर्षी शक्यतो जे गरजवंत आहेत, म्हणजे जे फुटपाथवरती राहतात, झोपडपट्टीत राहतात किंवा जे गरजवंत आहेत कोणत्याही जाती पंथाचे असू द्या, त्यांना मी शैक्षणिक साहित्य प्रत्येक वर्षी देतो की त्यांनी माझी प्रगती जर शिक्षणामुळे झाली असेल तर इतरांचीही प्रगती शिक्षणामुळे व्हावी, म्हणून मी माझ्या गावात देखील शैक्षणिक साहित्य वाटप करण्याची माझ्या गावच्या सहकाऱ्यांच्या वतीनं सुरुवात केली. त्याचबरोबर एक गोष्ट आवर्जून सांगेन तुम्हाला मी, माझ्या गावचा विद्यार्थी IAS IPS व्हावा यासाठी मी त्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तकं देखील दिलेली आहेत. स्पर्धा जिंका आणि फार मोठे अधिकारी व्हा या उद्देशाने मी ही चळवळ सुरू केली.
सर, तुम्ही MMRDAच्या Union leader म्हणून होता. MMRDA मध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागलं?
सुरुवातीला MMRDA ही सार्वजनिक आस्थापना होती, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग PSU होती. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, आज MMRDA म्हणजे महाराष्ट्र शासनाचा कणा आहे. कोणताही प्रोजेक्ट आला की लोक पहिलं MMRDA पाहतात की MMRDA हा प्रकल्प चांगला करू शकते. याला देखील आमची संघटना कारणीभूत आहे. MMRDA जागतिक बँकेच्या फक्त 5 कोटी रुपयावरती उभी राहिलेली आस्थापना आहे. प्रत्येक वर्षी कधी 5 कोटी येत आहेत असं आम्ही पाहायचो, परंतु त्यानंतर माननीय वरटी साहेब असताना आमच्या संघटनेच्या लोकांनी त्यांना जाऊन सांगितलं की उद्या BKCची जर लँड संपली तर MMRDAला भवितव्य नाही. म्हणून मग वरटी साहेबांनी आम्हाला विचारलं की तुम्हाला काय हवं आहे. त्यावेळी आम्ही सांगितलं त्यांना, यावश्चंद्र दिवाकर, जोपर्यंत सूर्य चंद्र या पृथ्वीवर आहेत तोपर्यंत MMRDA राहील असे प्रोजेक्ट आणा. आणि त्यांनी त्याच वेळी MUTP आणला. हे त्यांनी स्वतःच्या सेंडऑफच्या भाषणात स्वतः सांगितलं होतं. अशा पद्धतीने आम्ही MMRDA वरती आणण्याचा प्रयत्न केला आणि आज MMRDA ही राज्याची अत्यंत लाडकी आस्थापना झालेली आहे.
युनियन लीडर असताना तुमचे जे बाकीचे कर्मचारी वर्ग होते त्यांच्यासाठी तुम्ही ठोस कामं काय काय केली?
सर, ठोस कामं अनेक सांगता येतील की आमची आस्थापना ही PSU होती, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग, सार्वजनिक आस्थापना. त्यावेळी अवघ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या महामंडळांना कुणालाही पाचवा वेतन आयोग लागू झाला नव्हता. तेव्हा आम्ही तो पाचवा वेतन आयोग घेतला, ॲरियर्स घेतला. आज आम्ही कर्मचारी सुरक्षा योजनेच्या अंतर्गत सेवेनंतर देखील काही सुविधा, ज्याला आपण पेन्शन म्हणू शकतो, अशा घेतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या कारकिर्दीमध्ये वर्षानुवर्ष पुरुष संवर्गाला आई वडिलांचं मेडिकल बिल मिळायचं, ते मेडिकल बिल महिलांना मात्र मिळत नव्हतं. ते आम्ही नैसर्गिक न्याय या धर्तीवरती MMRDA मध्ये चालू केलं. आणखीन दोन चार गोष्टी मी सांगेन तुम्हाला सर, की MMRDA मधले माझ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना, आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना 100% पदोन्नती खूप वर्ष रखडलेली होती सर. आमच्या कर्मचाऱ्यांना 100% पदोन्नती देण्याचा जो प्रस्ताव आम्ही मंजूर करून घेतला, त्यामुळे आश्चर्य वाटेल, शिपाई आमच्या इथे अपॉइंट झालेला शेवटी तो क्लास 1 ऑफिसर म्हणून रिटायर झाला. इंजिनियर अपॉइंट झालेला माणूस तो चीफ इंजिनियर म्हणून रिटायर झाला.
कामगार संघटनेमध्ये तुम्ही काम करता, कामगार संघटनेमध्ये मागासवर्गीय लोकांचं महत्त्व कसं वाढवता येईल यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केलेत आणि करणार आहात?
मागासवर्गीय संवर्गाला जे आरक्षणाचे लाभ आहेत ते केवळ एक समाज म्हणून नव्हे तर त्यांचे प्रतिनिधीच तिथे नाहीत. जर तिथे प्रतिनिधी जर एका संवर्गाचे नसतील तर तो वर्ग वंचित राहतो आपल्या सोयी सुविधांपासून. नोकरी नसेल तर रोजीरोटी काय करणार, रोजीरोटी नसेल तर संसार काय उभा करणार, आणि रोजीरोटी नसेल तर संसार उभा करू शकत नाही. आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर विचार केला तर देश ही संकल्पना जी आहे, राष्ट्र ही जी संकल्पना आहे, तो माणूस राष्ट्राला सेवा तेव्हा देऊ शकतो जेव्हा त्याला पोटाला काहीतरी मिळेल. त्यामुळे मागासवर्गीयांचं प्रतिनिधित्व मिळवताना आम्ही त्या ठिकाणी आरक्षणाची जी टक्केवारी आहे ती पूर्णपणे भरली जाते की नाही, एवढंच काय, परंतु खुल्या संवर्गातील देखील विद्यार्थ्यांना, खुल्या संवर्गातील देखील कर्मचाऱ्यांना वेळेवर प्रमोशन मिळालं पाहिजे. आम्ही कधीच मतभेद केला नाही. सर्वांना न्याय मिळवून देण्याचा आम्ही संघटनेच्या वतीनं प्रयत्न केला आणि त्यामध्ये आम्हाला खरोखर खूप चांगलं यश मिळालं आणि तेही यश कर्मचारी अधिकाऱ्यांची आम्हाला सदैव साथ लाभली त्यामुळे मिळालं.
अजूनही मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये अभाव असतो असं जाणवतं?
निश्चित सर.
त्या 21व्या शतकातही हे चालू आहे?
सर, तुम्हाला सांगतो, 21व्या शतकाचा जो प्रारंभ झालेला आहे तो यदा कदाचित जाती व्यवस्था पुन्हा एकदा मजबूत होतील काय, जातीभेदाच्या भिंती मजबूत होतील काय, एवढी फार मोठी चिंता या देशासमोर राहिलेली आहे. कारण सांगितलं तर यदा कदाचित आपल्याला पटेल नाही पटेल मला माहीत नाही, केवळ आरक्षणाकडे बोट दाखवून या समाजामुळे नुकसान होतंय का असं वातावरण निर्मित करायचं, शिवाय धर्माच्या भिंती मजबूत करायच्या, परंतु एक वर्ग जो आहे तो वर्ग सगळ्यांच्या जागा राष्ट्रपती भवनापासून ते जिल्हा परिषदेपर्यंत खातोय, हे आजपर्यंत त्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही. मीडिया तर लक्ष देतच नाही, परंतु तुमच्यामुळे यदा कदाचित सोशल मीडियाच्या माध्यमातून तरी याच्यावरती आवाज उठेल अशी अपेक्षा आहे सर. हे समाजजागृतीचं काम आहे सर.
तुम्ही आरक्षणाचा विषय काढला. जेव्हा संविधान लिहिलं गेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यावेळेला आरक्षण हे फक्त 9 वर्षांसाठीच होतं. मग ते दर 9 वर्षांनी पुन्हा पुन्हा वाढत जात आहे, हे कशासाठी?
सर, या बाबतीत एक छानपैकी गैरसमज पसरवला गेलेला आहे. सुरुवातीला हे आरक्षण 10 वर्षासाठी असावं असा अपप्रचार करण्यात आला, परंतु ते आरक्षण हे राजकीय आरक्षण आहे, शैक्षणिक आणि नोकरी विषयक नाही. राजकारणामध्ये राजकीय पक्षांनी सत्तेमध्ये मागासवर्गीय समाजाच्या प्रतिनिधींना किती प्रतिनिधित्व दिलेलं आहे याचा आढावा 10 वर्षांनी घ्यावा, 10 वर्षासाठी नाही. आपण 9 वर्ष म्हणाला ते 10 वर्ष आहे.
ओके.
राजकीय पक्षांनी सत्तेमध्ये मागासवर्गीय समाजाला किती आरक्षण दिलं, त्यांचं किती उन्नती केलेली आहे राजकीय दृष्ट्या, ते पाहण्यासाठी तो आढावा 10 वर्षांनी घ्यावा असं त्यामध्ये तरतूद आहे. नोकरी विषयक आणि शैक्षणिक मध्ये हे 10 वर्षाचं आरक्षण नाही, हे वास्तव आहे, परंतु अपप्रचार वेगळा केला जातो.
तुम्हाला असं वाटतं का की शिक्षण हा समाजातील सर्वात मोठा बदलाचा घटक आहे?
निश्चित सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर नाव घ्यायचं असेल तर त्यांच्या मार्गावर चालायचं. ते तर वर्गाच्या बाहेर बसत होते, मला तर वर्गात तरी बसता येतंय. आणि त्यामुळे मी शिक्षण हेच आपल्या प्रगतीचं साधन आहे हे ठरवलं आणि इतरांमध्ये देखील ते बिंबवण्याचा प्रयत्न करतोय, प्रयत्न करत राहणार.
हा जो तुमचा लढा आहे याच्यामध्ये तुम्हाला कधी भीती वाटली नाही?
खरं सांगू सर, अजिबात नाही. त्याचं कारण आहेत माझे वडील. समता सैनिक दलाचे अधिकारी असल्यामुळे माझे वडील जे आहेत ते टोटली बाबासाहेब फॉलो करत होते. म्हणजे धार्मिकदृष्ट्या ते कधीही अंधश्रद्धेच्या मागे गेले नाहीत, ते कधीही व्यसनाच्या मागे गेले नाहीत, ते कामगार पुढारी होते, ते कुस्तीगीर होते. त्यामुळे त्यांच्यातला जो धीरगंभीरपणा आहे, त्यांच्यातली जी हिंमत आहे, त्यांच्यात संकटाला सामोरं जाण्याची जी धीरोदात्तपणा होता तो आमच्या कुटुंबामध्ये आपोआप मुरला गेला. त्यामुळे अक्षरशः तुम्हाला सांगतो, उपाशीपोटी मी दिवस काढलेत.
माझी MMRDA entry देखील प्रचंड ऐतिहासिक आहे. ती माझ्या सेंडॉफला देखील आमच्या काही सहकार्याने सांगितली. अक्षरशः मी MMRDA नोकरी लागण्यापूर्वी शौचालय माझ्या हाताने ब्रश हातात घेऊन साफ केलेलं आहे. त्यामुळे शिक्षण शिकायचंच, काहीही होऊ द्या, शिक्षण शिकायचं, प्रगती करायची आणि शिक्षण हेच प्रगती साधन आहे हे स्वतः होऊन आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून जे घेतलेलं आहे ज्ञान ते आपण इतरांना सांगत राहायचं, लोकांनी ते स्वीकारावं असं वाटतं.
आताच तुम्ही मुंबई जिल्हा उपाध्यक्ष झालेत वंचित बहुजन आघाडीकडून.
होय होय
वंचित बहुजन आघाडीची मुंबई आणि महानगरांसाठीची काय धोरणं आहेत?
सर, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं परवा आम्ही शिवडी येथे BPTच्या लोकांनी 70 ते 80 कुटुंबियांना रस्त्यावर आणलं. त्या ठिकाणी गेलो, त्यांचा आवाज बनलो. अक्षरशः लोक रस्त्यावर आले. तो काय करणार लोक, गरीब बिचारी माणसं. तो लढा लढतोय. 10 मेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस होता. तो आम्ही कुठेही आतषबाजी न करता, कारण आपलं सैन्य सीमेवर लढतंय, त्यांचा तो वाढदिवस आम्ही रक्तदान शिबिर करून साजरा केला. 11 मेला आम्ही इमिजिएटली तिरंगा रॅली आपल्या सैन्याच्या पाठबळासाठी काढली, पण कुठेही मीडियाने त्याला फ्लॅश केलं नाही. आणि आम्ही आजही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जे प्रकल्प बाधित आहेत, मग ते झोपडपट्टी असेल, MMRDA असेल, BPT असेल, BMC असेल, यांच्यामध्ये जे प्रकल्प बाधित आहेत, यांच्यामध्ये जे त्रागलेले आहेत, त्रासलेले आहेत, त्यांचा आवाज बनण्याचा आणि त्यांचं प्रतिनिधित्व महापालिकेत करण्यासाठी आम्ही ही लढाई उभी करतोय. शोषित पीडित, जो जो वंचित आहे, ज्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे, त्या माणसाचा आवाज बनण्याचा आदेश आम्हाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलाय आणि त्यांच्यासाठी लढत राहायचं.
सध्या मीडियामध्ये किंवा छोट्या छोट्या पक्षांचे आवाज हे दाबले जात आहेत असं वाटतंय?
निश्चित. मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की तुम्ही पहा टीव्हीवरती काँग्रेसनं तिरंगा रॅली काढली, बीजेपीनं तिरंगा रॅली काढली, शिवसेनेनं तिरंगा रॅली काढली, त्यांचे मात्र व्हिडिओज, फोटोज मीडियात येत आहेत. वंचितचं आलं का? विज्ञान आज प्रगत झालेलं आहे म्हणून आम्ही ते सोशल मीडियावरती शूटिंग करून सगळीकडे पाठवलं, परंतु त्यांना फुटेज मिळत नाही. कारण तुम्हाला सांगतो सर, विश्वास बसेल नसेल मला माहित नाही, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आम्हाला सांगतात की महाराष्ट्रामध्ये 169 घराणे राज्य करतात, म्हणजे प्रस्थापितांचं राज्य. ह्या प्रस्थापितांना छोटे पक्ष नको आहेत, छोटे नेते नको आहेत. समाजातला जो जो पीडित वर्ग आहे त्यांच्यासाठी जो आवाज उठवेल त्यांना कुणीही फुटेज देत नाही, प्रसिद्धी देत नाही, त्यांना दाबणे हा एक कलमी कार्यक्रम आहे, एवढं निश्चित.
आत्ताचं राजकारण हे सत्ता केंद्रित झालंय की लोकशाही केंद्रित आहे?
सत्ता सुंदरी सगळ्यांना प्यारी आहे, परंतु ती सत्ता माणसासाठी, लोकांसाठी वापरावी असं आहे. 3 दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतात 70,000 कोटीचा घोटाळा, आणि तिसऱ्या दिवशी अजित पवार त्या पक्षात जातात आणि सत्तेचे सहभागी होतात. मग ही सत्ता केंद्रित राजकारण नाही तर काय म्हणायचं याला? लोकांनाही कळतंय, परंतु तरी देखील सांगतो की हे जे सत्ता उपभोगत आहेत ते EVMच्या आधारे भोगत आहेत. त्यांचा कुणीही आवाज उठवू शकत नाही. जो आवाज उठवेल तो दाबला जाईल, हे वास्तव आहे.
येणाऱ्या 5 ते 10 वर्षांसाठी तुम्ही कामगार लोकांसाठी काय कार्यक्रम योजले?
तसं पाहायला गेलं तर 22 वर्ष, जवळपास 22 वर्ष कर्मचारी संघटनेचा, मागासवर्गीय संघटनेचा अध्यक्ष होतो. कामगारांना त्यांचे जे अधिकार आहेत ते मिळवून देण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी आम्ही डिप्लोमा इन लेबर लॉचे विद्यार्थी झालो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 8 तासाचा दिवस, पगार वेळच्या वेळी, ह्या सगळ्यांचा आम्ही अभ्यास केला आणि लक्षात येतंय की हे सगळे कायदे मोडीत काढले जातात. पुढच्या 5 वर्षामध्ये जर तुम्ही मला प्रश्न विचारलात, यामध्ये जागृती करण्यापलीकडे आमच्या हातात काहीही नाही. कारण सत्तेत बसलेली मंडळी, आज तुम्हाला सांगतो, आमच्या बाजूलाच इंडिया बुल्स, लोक 3-3 शिफ्ट करतायत, वर्क फ्रॉम होम करतायत, 14-14, 15-15 तास काम करतायत. कुठे आहे हो संविधानाची अंमलबजावणी, कामगार कायद्याची अंमलबजावणी आहे का? त्यामुळे फक्त जागृती निर्माण करणं, त्यांचा आवाज उठवणं, त्यांचा आवाज बनणं एवढंच आमच्या हातात आहे. पण त्याच्याही पलीकडे यदाकदाचित तो कामगार वर्गच पिचलेला आहे, दबलेला आहे. मी या आंदोलनात सहभागी झालो आणि माझी नोकरी गेली तर अशा संभ्रमावस्थेमध्ये तो कामगार आहे.
भविष्यात एखादी मोठी योजना किंवा एखादं मोठं स्वप्न काय आहे तुमचं?
कधी पहिल्यापासूनच माझं एक स्वप्न आहे की जो जो गरीब आहे, जो जो शोषित आहे, पीडित आहे, प्रत्येकाला शिक्षण मिळावं, त्याला नोकरी मिळावी. हजारो लाखो कोट्यवधी लोक असे आहेत की जे बेरोजगार आहेत, त्यांना शिक्षण मिळावं, मोफत मिळावं, अशी शिक्षण संस्था माझी स्वतःची असावी, त्यांना रोजगार मिळावं. त्यामुळे तेवढे लाख मेंदू आणि तेवढे दुप्पट लाख हात राष्ट्रीय उत्पादनाला घेता येतील, त्यामुळेच एक राष्ट्र बनेल.
येणाऱ्या निवडणुकीत काय तिकीट मिळवून उभं राहण्याचा प्रयत्न वगैरे करणार आहात?
निश्चित मी तसं माझ्या पक्षाला सांगितलेलं आहे. आमचं प्रतीक आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेब आंबेडकर अकोल्यामध्ये जेव्हा उभे राहतात तेव्हा सगळेच प्रस्थापित एकत्र येतात आणि बाळासाहेबांना पाडतात. त्याच अकोल्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती, सगळ्याच्या सगळ्या संस्था वंचित बहुजन आघाडीच्या ताब्यात आहेत. बाळासाहेबांना ते लोक पाडतात. तर बाळासाहेब आंबेडकर पडूनही खचत नाहीत, तर बाळासाहेबांच्या सैनिकांनी देखील लढावं, पडलो तरी चालेल पण लढावं, जिंकावं, समाजाचा आवाज व्हावा, यासाठी मी देखील लढाईच्या तयारीत आहे.
धन्यवाद, तुम्ही एवढा आपुलकीने बोललात त्याबद्दल.
तर धन्यवाद, आपण मला या ठिकाणी महत्त्व दिलं, माझी मुलाखत घेतली. ही माझी माझ्या आयुष्यातली पहिली मुलाखत आहे जी वैयक्तिक आहे. अन्यथा आमच्या MMRDA मध्ये कामगारांच्या प्रश्नासाठी मी जेव्हा आवाज उठवला तेव्हा एकदा मुलाखत झाली होती आणि आणखीन त्या अगोदर एकदा झाली होती. परंतु आपण माझा आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न करताय. कामगार आणि या देशाचं भलं व्हावं, शोषित पीडित वंचित हा समाज जागृत व्हावा, त्यांचं भवितव्य उज्ज्वल असावं आणि देश उज्ज्वल व्हावा, समाजातल्या धर्माच्या जातीच्या भिंती नष्ट व्हाव्या, ही एकमेव अपेक्षा आहे.
धन्यवाद.